श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मशास्त्रानुसार कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी द्वादशी तिथीच्या प्रदोष काळात तुळशी विवाह साजरा केला जातो. पंचांगानुसार यंदा शुक्ल द्वादशी तिथी 12 नोव्हेंबर रोजी दुपारी 4:04 सुरू होईल, तर ती दुसऱ्या दिवशी म्हणजेच 13 नोव्हेंबर रोजी दुपारी 1:01 समाप्त होईल आणि उदय तिथीनुसार 13 नोव्हेंबरला तुळशी विवाह साजरा केला जाणार आहे. मान्यतानुसार देवउठणी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू क्षीरसागरातून 4 महिन्याच्या योगनिद्रेतून जागे होतात आणि या दिवशी तुळशी विवाह हा केला जातो. सूर्यास्तापासून 3 तासाची कालावधी म्हणजेच साधारण 2 तास 24 मिनिटाचा प्रदोष काळ असणार आहे. या अनुसार तुळशी विवाहाचा शुभ मुहूर्त संध्याकाळी 5:45 ते रात्री 8 वाजेपर्यंत असणार आहे आणि या काळातच तुळशी विवाह शाळीग्रामशी करावा. तुळशी विवाह केल्याने कन्यादानाचं पुण्य तर प्राप्त होतच होतं, पण आपल्या वैवाहिक जीवनामध्ये असणाऱ्या समस्या अडचणीसुद्धा दूर होतात आणि ज्यांच्या मुलांचा विवाह झालेला नसेल अशा मुलांचा विवाह जुळून येण्याचा योगसुद्धा जुळून येतो. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही विशेष उपायसुद्धा करायचे आणि म्हणूनच आपल्याला आज संध्याकाळी कापूरसोबत ही एक वस्तू जाळायची. ही वस्तू जाळल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, भांडणं आहेत, पितृदोष, वास्तुदोष, शत्रुबाधा तर नष्ट होणारच आहे, पण आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा. तुळशी विवाह हा कार्तिक महिन्यातील द्वादशी तिथीपासून ते कार्तिक पौर्णिमेपर्यंत साजरा केला जातो. देवउठणी एकादशीनंतर सर्व शुभ कार्याला सुरुवातही होत असते, तसेच लग्न सराईला सुद्धा सुरुवात होते. तुळशी ही विष्णूला प्रिय आहे. तुळशी विवाह हा वार्षिक उत्सव म्हणून साजरा केला जातो. तुळशी विवाहाच्या दिवशी सुवासिन महिला उपवास ठेवून तुळशीची पूजा करतात. तसेच या दिवशी भगवान विष्णू यांच्या शालिग्राम रूपाच्या स्वरूपात तुळशीचा विवाह केला जातो. त्यानंतर 4 महिन्यापासून जे शुभ कार्य थांबले आहे ते पूर्ण केले जाते. तसेच या काळात लग्नविवाहाचे देखील शुभ योगी आहेत.
तुळशी विवाह करायच्या अगोदर आपल्याला तुळशी वृंदावन भोवती सुंदर रांगोळीही काढून घ्यायची आहे. तसेच तुळशीचे वृंदावन सारवून आपल्याला स्वच्छ करायचं आहे. वृंदावनाला रंग लावून त्यावर स्वास्तिक काढायचं आहे. राधा दामोदर प्रसन्न असं आपल्याला त्यावर लिहायचं आहे. आणि वृंदावनातील तुळशीमध्ये आपल्याला जी वस्तू ठेवायची आहे ते म्हणजे चिंच आणि आवळा, ह्या दोन वस्तू आपल्याला आवर्जून तुळशी वृंदावनामध्ये ठेवायचे. तसेच ऊससुद्धा आपल्याला खोचून ठेवायचा आहे. ऊसाला वधूच्या मामाचा मान असतो. वृंदावनाभोवती मांडव घातला जातो. केळीचे गाभे, आंब्याचे डहाळ्या, टळे, फुलांच्या माळा वगैरे लावल्या जातात. त्याचबरोबर बऱ्याच ठिकाणी तुळशी वृंदावनाला सुद्धा सुंदर साडी, दागिने घालून नटवलं जातं. तर अशा रीतीने आपल्याला तुळशीला सजवून घ्यायचं आहे आणि शुभ मुहूर्तावर आपल्याला तुळशीचा विवाह जो आहे तो शालिग्रामशी करायचा आहे. आता हा उपाय जो आहे तो आपल्याला कधी करायचा, तर तो उपाय आपल्याला आज संध्याकाळी 6 वाजल्यापासून 7:30ची जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि त्या वेळेमध्ये जर आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. पण आता काही कारणास्तव जर तुम्हाला ह्या वेळेमध्ये हा उपाय करणं शक्य नाही झालं तर तुम्ही अगदी रात्री 12 वाजेपर्यंतसुद्धा हा उपाय जो आहे तो करू शकतात. आता हा उपाय आपल्याला का करायचा आहे, तर जर तुमच्या घरामध्ये वारंवार भांडणं होत असेल, कलह होत असेल, आजारपण येत असेल, नवरा बायकोचं पटत नसेल किंवा मुलांचं पटत नसेल किंवा आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी मिळत नसेल, त्यांचा विवाह जुळण्यामध्ये समस्या येत असतील, संतान प्राप्तीमध्ये समस्या येत असेल, घरामध्ये आलेला पैसा टिकून राहत नसेल, तर आवर्जून तुम्हाला हा प्रभावी उपाय जो आहे तो आजच्या दिवशी करायचा आहे. आता हा उपाय सुरू करायच्या अगोदर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही तुळशी विवाह केल्यानंतर सुद्धा हा उपाय करू शकतात किंवा अगदी तुळशी विवाह करायच्या अगोदर सुद्धा तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकतात. तर ह्या उपायाकरता आपल्याला एक मातीची पंतीही लागणार आहे. सध्या दिवाळी चालू आहे त्यामुळे प्रत्येकाच्या घरोघरी मातीची पंतीही असणारच आहे. तर आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आणि त्यामध्ये आपल्याला एक शेणाची गौरीही ठेवायची आहे. शेणामध्ये साक्षात माता लक्ष्मी निवास करत असते आणि जेव्हा पण आपण घरामध्ये शेण जाळतो त्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, अलक्ष्मी ती घरातनं काढता पाय करून निघून जाते. त्याचबरोबर हा उपाय सुरू करायच्या अगोदर आपल्याला आपल्या घराचे सर्व दरवाजे आणि खिडक्यासुद्धा खोलायच्या, जेणेकरून आपल्या घरामध्ये असणारी नकारात्मकता, इडापिडा, अलक्ष्मीला तिला आपल्याला घरातनं बाहेर काढून टाकायचं आहे. आता मातीच्या पंतीमध्ये आपण शेणाची गौरी ठेवणार आहे, त्यावर आपल्याला 5 भीमसेनी कापूरच्या वड्या ह्या ठेवायच्यात. मी प्रत्येक उपायामध्ये सांगते की आवर्जून आपल्याला भीमसेनी कापूरच उपायांमध्ये घ्यायचा आहे, कारण तो नैसर्गिकरित्या बनलेला असतो आणि त्याच्यामध्ये जे तत्व असतात ते आपल्यामध्ये आणि आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा आहे, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष दूर करण्याकरता अतिशय प्रभावी मानला जातो. त्याचबरोबर आपल्याला 5 लवंगा आणि 3 हिरव्या वेलचीसुद्धा घ्यायच्या आहेत. लवंगा आणि हिरव्या वेलची ह्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत आणि जेव्हा पण आपण लवंगा आणि वेलचीपासून काही उपाय करतो त्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. तर आता हा संपूर्ण उपाय आपल्याला देवघरामध्ये बसूनच करायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, देवघरामध्ये प्रज्वलित असलेल्या दिव्याच्या मदतीने हा मातीच्या पंतीमध्ये असणारा जो कापूर आहे तो आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. कापूर प्रज्वलित झाल्यानंतर त्यामध्ये आवर्जून आपल्याला 2 ते 3 थेंब शुद्ध गाईच्या तुपाचे सुद्धा टाकायचे, कारण तूपसुद्धा माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. तूप टाकल्यामुळे प्रचंड धूर हा निर्माण होतो. काही वेळाकरता ही मातीची पंती आपल्याला तिथेच ठेवायची. त्यानंतर ती मातीची पंती आपल्याला तिकडनं उचलायची आणि ह्याचा धूर जो आहे तो आपल्याला आपल्या संपूर्ण घरामध्ये फिरवायचा. फिरवताना तुम्ही निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. संपूर्ण घरामधनं फिरवून झाल्यानंतर आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याच्या बरोबर मधोमध नेऊन आपल्याला ही मातीची पंती जी आहे ती ठेवायची. जिथपर्यंत कापूर प्रज्वलित आहे तिथपर्यंत निरंतर आपल्याला मंत्राचा जप हा करायचा आहे. जेव्हा आपण कापूरसोबत ह्या वस्तू जाळतो त्याचबरोबर मंत्राचा जप करतो, त्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष आहेत, अलक्ष्मी ती घरातनं काढता पाय करून निघून जाते आणि ज्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे दोष नसतात त्याच घरामध्ये माता लक्ष्मी ही आगमन करत असते. आता कापूर शांत झाल्यानंतर ह्याच्यामध्ये काही वस्तू असतील ज्या जळालेल्या असतील, काही नाही जळालेल्या असतील, त्या वस्तू आपल्याला आपल्या घरापासून थोड्या लांब नेऊन टाकायच्यात. अशा रीतीने हा उपाय जो आहे तो आपल्याला आजच्या दिवशी आपल्या घरी करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, पितृदोष, वास्तुदोष, नजर दोष, शत्रुबाधा तर नष्ट होणारच आहे, पण आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.